नमस्कार मंडळी, मी सिद्धेश सावंत तुमच्या सगळ्यांचा परत एकदा तुमच्या आवडीच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतोय, ज्याचं नाव असा Kokan bhoomi. तर मंडळींनो, मी आता इल्लेलो असे पिंगुळी, कुडाळच्या पुढे पिंगुळी गाव असा थंय. आणि थंय थंय आज असा पिंगुळी महोत्सव म्हणजे आदिवासी समाज असा ना तो हय असा आणि त्यांचे लोककला म्हणजे कळसूत्री बाहुल्या असेल, पांगुळ बैल असेल, ते इथे दाखवले जाणार आहेत आणि ते पाहण्यासाठी मी आलेलो आहे. संस्कृती आदिवासींची ओळख गुप्तहेरांची. आता आपण आतमध्ये प्रवेश करूया. लाइटिंग बघा कसले केल्याने ती, एक नंबर. अजून माणसं जमाक नाहीत, हळूहळू गर्दी होता.
आजच्या सकाळच्या सत्रात आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित होते सन्माननीय ॲडव्होकेट आशिष शेलार, माननीय मंत्री महोदय, सांस्कृतिक विभाग. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी उपस्थित होते माननीय आमदार प्रवीणजी दरेकर.
ठाकरवाडी म्युझियम परंपरेतून नाविन्याकडे. आपण तोपर्यंत म्युझियम बघूया, कारण कार्यक्रम चालू खूप उशिरा. आदिवासींचा घर कशा प्रकारे असायचा ता दाखवलेला असा. ठाकर आदिवासी घर. तर बघू शकतास अगोदरची जुनी मातीची भांडी, जाता वगैरे हा. आणि हे बावले तयार करतात. लाकडी पेटी, थंय पाळणा असा. पुढे जाऊया आपण. चला जाणून घेऊया शिवकालीन गुप्त भाषा.
इतिहासाच्या काळोखाची व्यथा सांगती चित्रकथी. भारी असा एक एक हा होय. आणि ह्या ना कला रंगभूमी आणि ह्या ना पूर्ण वर्षभर चालू असता. असं नाही की आज त्यांचा महोत्सव असा म्हणून त्यांनी हे मांडणी केल्यानी. असं फक्त लाइटिंग वगैरे महोत्सव असा म्हणून केल्यानी हा. पण ह्या म्युझियम ना वर्षाचे बारा महिने ओपन असतात. आदिवासी कलाग्राम या संग्रहालयाच्या संग्रहालयाचा हेतू इतकाच आहे की या कलांची लोकांना ओळख व्हावी. कोकणातील संस्कृतीच्या दुर्लक्षित व उपेक्षित राहिलेल्या या सांस्कृतिक अंगाकडे सर्वांचे लक्ष वेधावे. पुढील काळात या कलांचे मूळ स्वरूप बिघडू न देता त्या कशा वाढतील याचा विचार व्हावा. लक्षात ठेवा, कलाकार जगला तरच कला जगेल. आधी आपण या साईडीक जाऊया, नंतर या साईडीन आपण तिकडे बाहेर पडाया तेजकडे. माचो म्हणजे चोपाळो. लाइटिंग वगैरे मस्त असा, एक नंबर.
ते वाजव नको, सुट्टा भेटत ना.
रामायणाची चित्र रेखाटल्यानी आहेत. हय बघा, लंकेचा रावण मातला, माव घेऊन आला, सुधा जवळी भिक्षा घालावया गेली, ओलांडूनी रेषा धनुष्याची, ती लंका जळो ती लंका जळो रावणाची. रामायणातले हे देखावे असत भिंतीवरती रेखाटलेले. युद्धकांड, अरण्यकांड, पंचवटी, सीता स्वयंवर. तर ना ही खोली असा ना, ह्या प्रत्येक खोलीच्या आतमध्ये काही देखावे असत आणि ते बघूचे असले तर तिकीट काढूचे लागता. आणि आता तिकीट काढूसाठी हय कोणच उपलब्ध नाही, कारण त्यांची तर धावपळ चालू असा महोत्सव असल्यामुळे. आपण परत केव्हा तरी येऊया. आता मी फक्त तुमका बाहेर जा जा काय असा ता दाखवतोय. दशावतारा संबंधी कला दालन म्हणजे दशावतारा संबंधी जा काय असा ता आतमध्ये असताला.
सांस्कृतिक कार्य आयोजित, त्याचबरोबर सांस्कृतिक कार्य विभाग आयोजित पिंगुळी लोककला महोत्सव याचा उद्घाटन सोहळा आज हा सत्कार सोहळा संपन्न झाला आणि आता थोड्याच वेळात आम्ही आजच्या सांस्कृतिक कार्यक्रमांना सुरुवात करत आहोत.
चेतक. असा ह्या सगळा म्युझियम असा. म्युझियम आतमध्ये, ह्या खोलीच्या आतमध्ये असा, परंतु आज नाही ते दाखवचे, अ, कारण तिकीट वगैरे काढूचे असता आणि आतमध्ये तुम्ही प्रवेश करू शकतास, पण तिकीट काढूसाठी हय कोणच उपलब्ध नाही हा.
सांगायला अतिशय आनंद होतोय की आजच्या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं आपल्या पिंगुळी लोककला महोत्सवामध्ये उपस्थित होते सांस्कृतिक कार्यमंत्री सन्माननीय ॲडव्होकेट आशिषजी शेलार, त्याचबरोबर माननीय आमदार प्रवीणजी.
तर आपण नंतर केव्हा तरी येऊया. मस्तपैकी शेणान सारवलेला असा. ह्यो पूर्ण परिसर असा ना, पूर्ण परिसर ह्यो त्यांनी शेणान सारवल्यानी असा. कोबो वगैरे काही एक नाही हा. पूर्णपणे शेणाचो वापर केलेलो हा सारवसाठी. आता कसा बरा वाटला, म्हणजे आपण यांका भेट दिलो त्यामुळे त्यांका बरा वाटला. पण आपण आपल्याक अजून काय असा बघूक भेटाक नाही हा, कारण त्या मेन म्युझियम त्यांचं बंद हा. आपण फक्त वर वर बघलो फक्त.
घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. हम्म. आला शंकरूबाळ शंकरूबाळ गवर माझी नाचू दे. घुमू दे घागर घुमू दे खेळात जिव्हा रमू दे. घुमू दे घागर घुमू दे खेळात जिव्हा रमू दे.
पाचे भावनामध्ये देवा धर्म कुणी गेला, वंशाला धनी झाला.
हे चांडाला, ही शूर्पणखा तुझ्याशी युद्ध करू शकत नाही. याचा अर्थ असा नाही की ही शूर्पणखा दुबळी आहे. लक्षात ठेव.
तर नमस्कार मंडळी, आता रात्रीचे अकरा वाजले आहेत आणि कार्यक्रम थैलो संपलो. एक नंबर कार्यक्रम होतो. अ, तर आता मी घराक जाता असं. अ, पण तुम्ही ह्यो पूर्ण व्हिडिओ ना नक्की बघा आणि ह्यो कार्यक्रम कसो वाटलो ना तो त्या व्हिडिओच्या खाली कमेंट करून नक्की सांगा. कळसूत्री बाहुल्या ह्यो एक दुर्मिळ होत जाणारो लोकप्रकार असा, कला प्रकार असा आणि तो हयले जे ठाकरवाडीतले सगळे ग्रामस्थ असत ते तो जपवचो प्रयत्न करतात, संवर्धन करूचो प्रयत्न करतात. तुमका जर त्यांचे प्रयोग वगैरे होय असले तर तुम्ही त्यांच्याशी नक्की संपर्क करा.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना कळसूत्री बाहुल्या आणि पांगुळ बैल हे दोन व्हिडिओ असत ना ते एकदम सुंदर झाले असत आणि पूर्णपणे मी ते केलं आहे शूट. तर ते व्हिडिओ ना तुमका स्वातंत्र्य भेटतील. या व्हिडिओमध्ये तीस सेकंदाची मी फक्त क्लिप टाकलं आणि ते मी व्हिडिओ ना स्वतंत्र पोस्ट करतलं असं, तर तुम्ही ते नक्की बघा. तर मी आता कुडाळात असं आहे, माझ्या पाठीमागे असं आता कुडाळचा नवीन एस टी स्टँड या झाडाच्या मागे आता नाही दिसाचा. आता मी कुडाळात असं आहे आणि आता मी जाते घरात. अकरा वाजले आहेत, उशीर झालो हा. ते माका सांगी होते जेवणच जा म्हणून, थोडीफार ओळख झाली त्यांच्याबरोबर, ते माका बोलवते जेवण जा म्हणून, पण म्हटलं नको उशीर झालो हा, अकरा वाजले आहेत, आई घराकडे वाट बघित असतली. तर आपण आता जाऊया डायरेक्ट आपल्या घराकडे. चला तर मग बाय बाय आणि नक्की सांगा ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो तो. धन्यवाद.